सर नमस्कार.
सर नमस्कार.
सर मला सांगा, कालवडी जे आपण सांभाळतोय, सांभाळायचे आहेत त्यांना शेतकऱ्यांना गाई नसताना सांभाळू शकतो का आपण? गाईचं दूध नसेल तर?
हा सर, आपण आपल्याकडे सर्वल कंपनीचं मिल्क रिप्लेसर मिळतं.
हं,
त्याच्यात आपण काय करतो की 140 ग्रॅम पावडर घेतो, 1 लिटर कोमट पाणी करतो.
हं,
त्याचं कमीत कमी 38 ते 40 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान घेतो, जेणेकरून की जे गाईच्या दुधातली गाईच्या सडातली धार आहे ती तुम्हाला तिचे टेम्परेचर असतं 38 ते 40, मग त्यामुळे आपण त्या लेवलचं टेम्परेचरचं पाणी करतो.
हं, हं, हं,
त्यात 140 ग्रॅम एका लिटरला पाणी करतो, मिक्स करतो आणि ती कालवडीला डायरेक्ट पाजतो.
हं,
कमीत कमी सकाळी 2 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर एवढं करून आपण शेतकऱ्यांना सांगतो की सजेस्ट करा सकाळी 2 लिटर, संध्याकाळी.
हं,
त्यासोबत सर आपण हे देखू, तुम्ही बघू शकता की पाणी आणि काफ स्टार्टर ह्या दोन गोष्टी महत्वाच्या खूप.
हं, हं, हं,
तर ह्या दोन गोष्टी आपण कंटिन्युअस पहिल्या दिवशी किंवा पाचव्या दिवशीपासून चालू करतो.
हं,
याची प्रोसेस कशी आहे मिल्क रिप्लेसर पाजण्याची, 1 ते 5 दिवस तुम्ही पूर्णपणे गाईचा चीक पाजा.
हं.
जर चीक पण जर अवेलेबल नसेल तर तो पण आपल्याकडे मिळतो पावडर फॉर्ममध्ये.
बरं.
तर तुम्ही 1 ते 5 दिवस चीक पाजल्यानंतर 6व्या दिवशी तुम्ही कालोडींना रिप्लेसर शिफ्ट करा. ते पण कसं करायचं की तुम्ही शेतकरी 2 लिटर दूध पाजत असला चीक, तर काय करायचं, पहिल्या दिवशी 1.5 लिटर दूध घ्यायचं, अर्धा लिटर रिप्लेसर बनवायचं 70 ग्रॅम पावडर टाकून.
हं, हं,
दुसरा दिवस दुसरा 1 लिटर रिप्लेसर 1 लिटर दूध.
हं,
दिवस तिसरा 1.5 लिटर रिप्लेसर अर्धा लिटर दूध आणि दिवस चौथा पूर्णपणे 2 लिटर रिप्लेसर, जेणेकरून की जी फिडिंग असते ना तिला काही प्रॉब्लेम येत नाही.
हं, हां. हं, हं,
कारण की आता आपण बघू शकता की म्हणजे पूर्णपणे फीड चेंज होतं, तर त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
हं, हं,
टप्प्याटप्प्यावर आपण पूर्णपणे केलं होतं.
हं,
आता आपण कनोली येथे आलोय, तिथं शेतकऱ्यांच्या कालोडी बघू शकतात, 3.5 ते 4 महिन्यामध्ये 160 किलो वजन काढलेले त्यांनी.
हं. मला एक सांगा आता, की हे जे मिल्क रिप्लेसर तुम्ही देता ते कंपनीविषयी थोडी माहिती सांगा.
सर आपली कंपनी मेनली फ्रान्सची आहे, पण इंडियात प्रोडक्शन होतं आपलं आणि ऑलरेडी फ्रान्सला त्यांचा स्वतःचा फ्रान्स म्हणजे सर्वलचा गोठा आहे, तर ते स्वतः R&D करतात, नंतर फॉर्म्युलेशन भारतात येतं.
हं, हं, हं. बरं.
मग आता ऑल ओव्हर महाराष्ट्र पण आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये पण खूप प्रमाणात मिल्क रिप्लेसर चालू आहे. पंजाबसारख्या ठिकाणी जिथं करून मिल्क प्रोडक्शन चांगल्या प्रकारे, तिथं पण आपले कमीत कमी भरपूर प्रमाणात गोठे आपल्याकडं सर्वलकडे की ते कंटिन्युअस मिल्क रिप्लेसर यूज करतात सर.
हं, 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 हं. आणि हे जे सगळं कुठं मिळतं आणि कसं खरेदी करण्यात?
सर आता तुम्ही माझा नंबर सर देते डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर, तर मग तिथून मला कॉल करू शकता.
हं. स्क्रीनवर तुम्हाला हां.
ऑलरेडी आपण होम डिलिव्हरी पण देतो आणि जर जवळपास शेतकरी असेल तर तिथं शेतकऱ्याला तिथं डिस्ट्रीब्युटरचा नंबर देऊन आपण तिथं मिळून जातो शेतकऱ्यांना.